आज मी संत श्रेष्ठ एकनाथ महाराज यांच्या भारुडावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा, थट्टा केली ब्रह्मदेवाने, त्रैलोक्याला शोधिले त्याने, थट्टेने हरविली बुद्धी, केली नारदाची नारदी. अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा. प्रथम मी संत श्रेष्ठ शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. नाथबाबा भारुडाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, थट्टा केली ब्रह्मदेवाने, त्रैलोक्याला शोधिले त्याने, थट्टेने हरविली बुद्धी, केली नारदाची नारदी. अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा. कारण थट्टा चांगली आहे का वाईट आहे? कारण थट्टेने आपल्या जीवनामध्ये प्रेम वाढतं, पण आपण ज्याची थट्टा करतो त्याचंही आपल्यावर निस्वार्थ प्रेम असलं पाहिजे. त्या प्रेमामध्ये संशय नसला पाहिजे, निरपेक्ष प्रेम असलं पाहिजे. प्रेमामध्ये जर तुमच्या जीवनामध्ये संशय असेल, प्रेम जर तुमचं निखळ नसेल, तर ती थट्टा जर केली तर त्या थट्टेपासून तुमच्या जीवनामध्ये भांडणच होतात. किंवा थट्टेपासून आपण जातो मित्र म्हणून थट्टा करायला आणि येतो भांडणं करून, मग वैर निर्माण होतं. म्हणून थट्टा चांगली आहे आणि थट्टा वाईटही आहे. नाथबाबांनी या थट्टेमधून, कारण आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती कशी करून घ्यावी, थट्टेमधून कुणाकुणाच्या जीवनामध्ये अहंकार निर्माण झालेला आहे. ब्रह्मदेवाची सुद्धा थट्टा केल्यानंतर त्याला अहंकार निर्माण होतो. कारण मोठं मोठे उदाहरण नाथबाबांनी या नऊ चरणाचं हे भारूड आहे. पहिलं उदाहरण दिले, थट्टा केली ब्रह्मदेवाने, त्रैलोक्याला शोधिले त्याने, थट्टेने हरविली बुद्धी, केली नारदाची नारदी. अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा. कारण ब्रह्मदेवाची थट्टा कोणी केली? कारण ब्रह्मदेवाचा आधी जन्म कसा झाला? ब्रह्मदेवाचा जन्म भगवान विष्णूच्या नाभीमधून एक कमळ जन्मलं आणि ते कमळ काय केलं, भगवान विष्णूंनी ते कमळ एका सरोवरामध्ये सोडून दिलं आणि ते सरोवरामध्ये सोडून दिल्यानंतर सूर्योदयाचा समय आहे, सकाळचा सूर्योदय निघालेला आहे, सुवर्ण सारखा प्रकाश त्या तळ्यावर पडलेला आहे, सगळं सुवर्णमय ते सरोवराचं पाणी दिसत आहे आणि ते ब्रह्मकमळ खुललेलं आहे. त्या खुललेल्या कमळामधून ब्रह्मदेवाचा जन्म झालेला आहे. त्यांना चार मुख आहेत, म्हणजे चार तोंड आहेत.
चार तोंडामधून चार वेद बाहेर पडलेले आहेत. असे महान असणारे ब्रह्मदेव, त्यांचा जन्म झाला आणि त्यांनी पाहिलं की आपला बाप कोण आहे, आपली आई कोण आहे. त्यांना त्यांचा काही थांग पत्ता लागलेला नाही. या त्रैलोक्यामध्ये त्यांनी शोध घेतला, पण त्यांना काही थांग पत्ता, त्यांचे वडील कोण आहेत, आई कोण आहे. मग ब्रह्मदेवाच्या कानावर आकाशवाणी झाली, तीन शब्द पडले, तप तप तप. सव्वाशे वर्षे ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली. नंतर त्यांना आदेश मिळाला, या सृष्टीची निर्मिती करा. या म्हणून या सृष्टीमध्ये जीव जंतू चराचर पशु पक्षी झाडं सर्व निर्मिती ब्रह्मदेवाने केलेली आहे. म्हणून सृष्टीचं निर्मितीचं कार्य ब्रह्मदेवाचं आहे. पालन करण्याचं कार्य विष्णूकडं आहे, नाश करण्याचं कार्य कारण भगवान शंकराकडे आहे. असे हे तीन डिपार्टमेंट तीन देवाकडे आहेत. आता ब्रह्मदेवाला अहंकार कसा आला? थट्टा केली ब्रह्मदेवाने, त्रैलोक्याला शोधिले त्याने, थट्टेने हरविली बुद्धी, केली नारदाची नारदी. कारण थट्टेमध्ये ब्रह्मदेवाची थट्टा कोणी केली? तर ब्रह्मदेवाची थट्टा भगवान श्रीकृष्ण यांच्या गोपाळ आहे, त्या गोपाळाने थट्टा केलेली आहे. गवळियाची पोरे वाकुल्या दावी ते, गवळियाची पोरे वाकुल्या दावी ते, क्रोधावला चित्ते ब्रह्मदेव, क्रोधावला चित्ती ब्रह्मदेव, चोरनिया नेत गोवत्स गोपाळ, पाहू यांचे बळ किती आहे. गवळियाची पोरे वाकुल्या दावीती, जाणोनी चित्ते देव हसतसे, पाहतसे सामर्थ्ये पुत्र माझा, तेथोनी आणावी नव्हे हे उचित. मनोल किंचित पराक्रम नामा म्हणे ऐसे, विचारिले चित्ती करीतसे श्रीपती, काय तेव्हा गवळियाची पोरे वाकुल्या दावीती. आता हे गवळ्याचे पोरं, आता त्यांचं शिक्षण नाही, गाई राखण्याचं काम, अंगावर कपडे चांगले नाहीत, पण मात्र ते भगवान श्रीकृष्ण यांचे भक्त आहेत, सखा आहेत. त्यांच्या जीवनामध्ये नितांत प्रेम भगवान श्रीकृष्ण यांचं त्या गवळ्याच्या मुलावर. आणि मग त्या गवळ्याच्या मुलाने काय केलं, एकदा ब्रह्मदेव तिथून स्वारी निघालेली आहे आणि ते ब्रह्मदेवाची दाढी पाहून यांना हसू आलं आणि वाकडं धावायला चालू केलं. आता वाकडं धावायल्यावर ब्रह्मदेवाला आला राग. त्यांना वाटलं की मी या जगाची निर्मिती केली, यांची निर्मिती, गाईची निर्मिती मी केलेली आहे आणि हे पोरं मलाच विसरलेले आहेत, मला वाकडं दाखवायलेत. आणि रागाच्या भरामध्ये दुसरं विमान मागविलं आणि ते सर्व गवळ्याचे पोरं, ती गाई ते घेऊन ते ब्रह्मलोकामध्ये गेलेले आहेत. आता पाहू म्हणले यांचं किती बळ आहे, यांना कोण सोडवितं, असं ब्रह्मदेवाच्या मनामध्ये विचार येऊ लागलेला आहे. मात्र त्यांना भगवान श्रीकृष्ण यांची जाणीव नाही, यांना सोडवील नाहीतर मला तर मदत मागा येईल, असा अहंकार त्यांच्या मनामध्ये आलेला आहे. मग देव मनातल्या मनात हसत आहेत, माझा पुत्र हा ब्रह्मदेव माझंच सामर्थ्य पाहत आहे. आता पोरगच जर बापाचं सामर्थ्य पाहत असेल आणि पोरगं त्याच्या जीवनामध्ये मनामध्ये अहंकार आला असेल तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात तिथून आणावं हे बी उचित नाही. म्हणून भगवान श्रीकृष्ण यांनी काय केलं, तसेच गोपाळ तयार केले, तसेच गाई तयार केल्या आणि आनंदाने आज त्यांचा खेळ चालू आले आहे, चालू झालेला आहे. सर्व गोपाळ घरी गेलेले आहेत. गोपाळाला माहीत नाही आपण स्वर्गाला नेलं, असं काही भान त्यांच्या जीवनामध्ये नाही. मग गवळी खुश, गवळणी खुश, गोपाळ खुश. ब्रह्मदेवाला वाटलं चार दिवस झाले, आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले, कुणी ह्याला न्यायला येईना गेलेला आहे. गोकुळामधून आपल्याकडं तक्रार काहीच नाही, पाहावं तरी तिथं जाऊन काय झालेलं आहे. असं ब्रह्मदेव त्या गोकुळामध्ये आला. आले तर पाहतात ते गवळण, ते गोपिका त्यांच्या जीवनामध्ये आनंदामध्ये आहेत. आणि पुन्हा पाहिलं वनामध्ये गेले तर तिथं गायी दिसायला, तेच गायी आहेत, तेच गोपाळ आहेत, तेच खेळ त्यांच्या जीवनामध्ये खेळत आहेत. ब्रह्मदेवाला पाहून अजून ते म्हणतात अरे की ती दाढीवालं चांगलं अजून त्यांच्या जीवनामध्ये वाकडं दाखवायला चालू केलं. म्हणले असं आहे का, म्हणजे कोण निर्माण केलं असेल पाहू तर म्हणले. परत याने विमान मागविलं, ते गोपाळ, ते सर्व गायी सर्व ते परत ते ब्रह्मदेवामध्ये घेऊन गेले. बघू म्हणले दुसऱ्या दिवशी अजून पाहू यांना कोण निर्मिती करतं. तर भगवंतानं लगेच तसेच गोपाळ ते गायी निर्माण केले. ते गोपाळ गायी त्यांचे परत घरी गेलेले आहेत.
दुसऱ्या दिवशी ब्रह्मदेव येतात तर अजून हे ब्रह्मदेवाला हे पोरं त्यांच्या जीवनामध्ये वाकडं दावीत आहेत. मग त्यावेळेस लक्षात आलं की ब्रह्मदेवाला की हा भगवान श्रीकृष्ण हा जगाचा मालक आहे, आपला बाप आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला अहंकार आलेला आहे, आपली अहंकाराने बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. म्हणून ब्रह्मदेव कारण भगवान श्रीकृष्ण यांना शरण गेले. म्हणून आपल्या जीवनामध्ये एकदा अहंकार आला की आपला तो अहंकार आपला नाश केल्याशिवाय राहत नाही, असं पहिल्या कारण चरणाचा भावार्थ होतो. आता नारदाच्या जीवनामध्ये त्याला अहंकार कसा आलेला आहे? कारण नारद मुनी हे ब्रह्मदेवाचे पुत्र आहेत. कारण सात कारण नारदाला मानसपुत्र मानलेला आहे. सात पुत्रापैकी हे नारद मुनी कारण ब्रह्मदेवाचे पुत्र आहेत. भगवान विष्णूचं प्रिय भक्त असणारे नारद, गळ्यामध्ये वीणा आहे, हातामध्ये चिपळ्या आहेत आणि मुखानं सतत नारायण नारायण नामस्मरण त्यांच्या जीवनामध्ये भजन करतात. तिन्ही लोकामध्ये भजन करतात, कारण प्रचार करतात. कारण भजन करणं आणि भक्तीचा प्रसार करणं हे नारदाचं काम आहे आणि तिन्ही लोकामध्ये त्यांना फिरण्याची मुभा आहे. म्हणून ते देवलोकाचं आसुर लोकासोबत भांडण लावतात, आसुर लोकाचं देवलोकासोबत भांडण लावतात, देवलोकाचं त्यांच्या पत्नीसोबत भांडण लावतात. भांडण लावल्यामध्ये नारदासारखा प्रख्यात या जगामध्ये कोणी नाही, या त्रिभुवनामध्येही कोणी नाही नारद मुनीसारखा भांडण लावण्यामध्ये. सर्व धर्मशास्त्रामध्ये पारंगत असणारे नारद मुनी त्यांच्या जीवनामध्ये मोठी ख्याती आहे. मात्र एक वेळेस काय झालं, नारद मुनी एका सरोवरावर गेले. ते मायावी सरोवर होतं आणि त्या सरोवरावर गेला असताना ते एक मासा आणि त्याची पत्नी त्यांचं मिलन चालू आहे. हे मिलन पाहिल्यानंतर नारदाच्या मनामध्ये मोह निर्माण झाला. मीही भगवान कारण विष्णूचा भक्त आहे, सतत तिन्ही लोकांमध्ये फिरतो, मीही लग्न करावं, मीही संसार करावा, मी कशामुळं माझ्या जीवनामध्ये संन्यासी राहावं, मीच काय भगवंताची भक्ती, पण मलाही कुठ बायको करावी असं त्यांच्या मनामध्ये विचार आला. लगेच विचार आला की ते कारण भगवान विष्णूकडे गेलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं, गेल्या गेल्या नारद सकाळा सकाळा स्नान करायला गेलेले नारद लगेच भगवान विष्णूला म्हणतात, मी सकाळा सकाळा नारद मुनी कसं काय आलात? म्हणले, माझ्या मनामध्ये एक इच्छा निर्माण झाली, मलाही लग्न करायचं आहे, मलाही पत्नी करायची आहे, तर मला एखादी सुंदर अशी मुलगी बघा, मला तिच्याशी लग्न करायचं आहे. भगवान विष्णू म्हणाले, ठीक आहे नारद मुनी, तुमच्या मनामध्ये इच्छा आली असेल तर मी तुमचं लग्न करून देतो. असं म्हटल्यानंतर काय करा म्हणले तुम्ही, ज्या सरोवरामध्ये गेलात त्या सरोवरामध्ये जाऊन तुम्ही परत आंघोळ करून या. असं म्हटल्यावर म्हणले किती आपल्यावर भगवान नारायण कृपा आहे, भगवंताला किती आवड आपली आहे. आपल्याला लगेच म्हणले की आंघोळ करून या, मी लगेच मुलगी बघतो, एखादी सुंदर मुलगी बघतो असं भगवंतानं सांगितलं. नारद मुनी गेले त्या सरोवरामध्ये आणि स्नान करण्यासाठी उडी मारली आणि उडी मारल्यानंतर ते मायावी सरोवर होतं, ते नारदाचे नारदी झाले आणि नारदी सुंदर असं रूप नारदाचं नारदी झालेलं आहे. आणि त्या सरोवराच्या बाहेर आल्यानंतर एक मायावी राक्षस तिथं सुंदर असा नारदाचंही त्यांच्या जीवनामध्ये तारुण्यामध्ये ती नारदी झालेली आहेत आणि त्या सुंदर अशा राक्षसाला मोहित झाले नारद नारदी आणि तो राक्षसही या नारदीवर मोहित झालेला आहे. दोघांनीही एकमेकाकडं पाहिलं, दोघांचंही प्रेम एकमेकावर जडलं आणि तिथंच कारण ह्या नारदीनं आणि त्या मायावी राक्षस आणि दोघांनीही लग्न केलं, गंधर्व लग्न केलं. आणि लग्न केल्यानंतर आता काय संसार सुरू झालेला आहे या नारदीचा त्या राक्षसाबरोबर. नारद मुनीला साठ हजार मुलं झाली. आता साठ हजार मुलं झाल्यानंतर ते मुलं लहानाचे मोठं, आता संसार चालू आहे आणि लहानाचे मोठं ते मोठं झालेले आहेत. साठ हजार मुलं आहेत, मोठा पती त्यांचा राजा आहे आणि मग अनेक सैनिक, अनेक शूर युद्धे त्यांचे त्या सर्व मु मुलं लढाईमध्ये पारंगत असे त्यांचे नारदाचे हे मुलं, नारदीचे मुलं. आणि मग काय झालं एका कारण समोरच्यानंच आक्रमण केलं आणि आक्रमण केल्यावर ह्याचे मुलं लढायला गेले या नारदीचे आणि त्या युद्धामध्ये चार मुलाचं कारण मरण आलं म्हणायचं, अमर मरण आलं त्यांच्या जीवनामध्ये, युद्धामध्ये मरण पावले चार मुलं. आता चार मुलं हे मरण पावल्यानंतरही नारदी तिच्या जीवनामध्ये पुत्रमोहाने मोहित झाली आणि मोहित झाल्यानंतर तिला वाटलं की माझे मुलं एवढे पराक्रमी असणारे आणि या युद्धामध्ये मेले, माझ्या जीवनाचं जगून काय उपयोग आहे, माझे रत्न गेले, माझ्या पोटचे हे रत्न गेलेले आहेत, तर आता मला जीव देणं माझ्या जीवनामध्ये एवढंच उरलेलं आहे. म्हणून या नारदीनं काय केलं, त्या सरोवरामध्ये गेली आणि ती प्राण देण्यासाठी उडी मारली. उडी मारल्यानंतर ते परत ते कारण मायावीत सरोवर होतं त्याच्यामध्ये परत नारद मुनी झाले. आणि नारद मुनी झाल्यानंतर ते बाहेर येताना म्हणतात, मी काय होतो, काय झालं, मी लग्न केलो, मी स्त्री झालो, माझ्या साठ हजार पोरं माझ्या पोटाला आले, हे काय लीला ह्या भगवंताची, भगवंताची माया का आहे हे माझ्या जीवनामध्ये मला कळालेलं नाही.
हे माझ्या जीवनामध्ये का झालं? तर केवळ माझ्या जीवनामध्ये अहंकार आला आणि अहंकार आल्यामुळे मी माझ्या जीवनामध्ये त्या नारायणाचं नाम घेण्याऐवजी मला मोह सुटला, लग्न करण्याचा मोह माझ्या जीवनामध्ये सुटला. हे नारदाला त्यांच्या जीवनामध्ये कळालं आणि नारद मुनी मग धावत धावत कारण भगवान विष्णूकडे गेले आणि भगवंता भगवंताला म्हणले, हे भगवंता, तुझी माया कठीण आहे रे बाबा, मला कळालं नाही, मी कसं नारदी झालो, त्या राक्षसाच्या जाळ्यामध्ये कसं पडलो, साठ हजार मुलं कसे झाले, हे तुझी माया न कळणारी माया भगवंता, मला या मायेच्या बंधनामध्ये मला अडकू देऊ नको. माझ्या मुखावाट निरंतर भक्ती अशी राहू दे. आता मला असा मोह माझ्या जीवनामध्ये, अहंकार हे विकार माझ्या जीवनामध्ये नकोच आहेत. असं आपल्या जीवनामध्ये एकदा अहंकार आला, जर नारदाची नारदी होत असेल, ब्रह्मदेवाचा अहंकार आल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये त्याला जर सहन होत नसल, अहंकारावरून त्या गवळ्याच्या पोरावर तो काढीत असल, तर आमच्यासारख्या कुठं धापाच कीर्तन करणाऱ्या महाराजानं शे दोनशे ज्ञानेश्वरीच्या ओव्या कुठं अशा महाराजानं आमच्या जीवनामध्ये अहंकार गेलेला आहे आणि आमच्यासारख्यावर तुम्ही विश्वास ठेवणं हे तुमचंही आंधळपण आहे. म्हणून अहंकार प्रत्येक मनुष्याची माती करीत असतो. आपली माती करायला आहे का नाही अहंकार, हे प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये आत्मचिंतन केलं पाहिजे. असं या भारुडाच्या पहिल्या चरणावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. हे झालेले चिंतन नाथबाबाच्या चरणी, सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.